नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर, मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत करतो. तर हे दादा आहेत, ह्या दादांना आपण सुरुवातीपासून या कांद्याच्या प्लॉटसाठी धन्वंतरी कंपनीची सेंद्रिय खत औषधं दिलेली होते. तर दादांच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे की दादांना त्याचा काय रिझल्ट आलेला आहे. दादा, तुमचं नाव काय आहे?
सतीश मच्छिंद्र सिनलकर.
सिनेलकर. तर दादा, आपल्या ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी आपण संपूर्ण धन्वंतरी कंपनीची जी खत औषधं वापरली, तर ती वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय रिझल्ट आला?
रिझल्ट चांगल्या प्रकारे आला आहे.
बर.
त्याचे कलर, पातीची उंची, पंजा चांगल्या प्रकारे आला.
हं. हां हां सुरुवातीला आपण अं, ज्यावेळेस आर पी एस शहात्तर आणि
बॅक्टेरिया किट निप्रोम,
बॅक्टोरिच किट ज्यावेळेस पाण्यातून दिला, त्याच्यानंतर प्लॉटसाठी काय बदल झाला होता?
त्याच्यामध्ये मेन म्हणजे रोपांची मर झालेली आहे.
हा, रोपांची मर झालेली नाही,
हां, आणि पातीची उंची वाढली, काळोखी काळोखी आली, पातीचा पंजा, मान म्हणजे चांगल्या प्रकारे झाली.
उंची वाढली, पातीला काळोखी आली. हां हां चांगल्या प्रकारे झालं. आणि सेकंड डोसमध्ये आपण सेकंड टाईममध्ये ज्यावेळेस आर पी एस शहात्तर दिला होता, गोरिच प्रोमची खताची बॅग दिलेली होती, त्यानंतर आणि अं, त्याच्यासोबत आपण एक आर पी एस दिला होता, जो की खतं उचलण्याचं काम करतो.
आर पी एस
तुमच्या शेती शेतामध्ये आपण जी काही खतांची जी मात्रा दिलेली होती कांद्याच्या पिकासाठी, तर त्याला उचलण्याचं काम जो आहे आर पी एस शहात्तर हा प्रॉडक्ट करतो. तर दादा, त्यावेळेस अं, नंतरनं सेकंड डोस नंतर काय बदल जाणवला?
सेकंड डोसनंतर मग हे पातीची उंची चांगल्या प्रकारे झाली, माना चांगला आले आणि पंजा पण चांगला झाला.
हं. हां, चांगल्या प्रकारे माना चांगल्या झाल्या आणि हां आणि त्याच्यानंतर साईज एक चांगले, कांद्याचे साईज एक चांगले बनत चालले.
हा, कांद्याची साईज झाली चांगली, शायनिंग.
शेतकरी मित्रांनो, इथं पाहू शकताय की बाबा कांद्याचे साईज एक एक नंबर बनलेले आहेत आणि पत्ती वगैरे चांगली आहे, कलर एक चांगला आहे. तर अशा प्रकारे दादांनी, दादा, ही धन्वंतरी कंपनीची खतं औषधं वापरल्याच्या नंतर तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे.
समाधानी आहेत. तर शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल की ही कंपनीची जी औषधं आहेत, संपूर्ण जे बास्केट आहे कंपनीचं किंवा कंपनीकडं प्रत्येक पिकाचं म्हणजे कांदा असेल, कोबी असेल, फ्लावर असेल किंवा इतर जी फळबाग आहेत, तर ह्याचं संपूर्ण पिकांचं शेड्यूल आहे कंपनीकडं.
हे सब
तर ही जी खतं औषधं शेतकरी मित्रांनी वापरले पाहिजेत का?
हो, वापरले पाहिजे, शेतकरी मित्रांनी वापरले पाहिजे, कारण ते विषमुक्त आहेत, नो केमिकल.
वापरले पाहिजे. विषमुक्त आहे ते, त्याच्यानंतर उत्पन्नामध्ये भरघोस वाढ वाढ त्या ठिकाणी होती.
के बरोबर वाढ.
आणि मित्रांनो, दादा, तुमच्या ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी फवारण्या किती झाल्या ते? दोनच फवारण्या.
फवारण्या दोन दोन दोन
दोन फवारण्यांमध्ये आपला हा संपूर्ण कांदा निघलेला आहे.
निघाले.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, खर्चाचं एक बजेट तुमचं कमी होतंय. हं? त्याबद्दल जीवाणूंचं किट आपण वापरलं, त्याच्यामुळं काय झाली, जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढली, जमिनीला एक ताकद देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनी देखील ही जी आहे सेंद्रिय खतं औषधं वापरले पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या विषमुक्त शेती विषमुक्त अन्न या अभियानामध्ये नक्कीच मित्रांनो तुम्ही सामील व्हा आणि उत्पन्नामध्ये वाढ करून भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.